शेतकरी मित्रांची चिंता वाढवणारी बातमी. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामधून पाऊस सध्या विश्रांती घेतोय आणि गायब झाला आहे. शेतकरी बांधवांचे डोळे सध्या आकाशाकडे आहेत, ढगांकडे आहेत. महाराष्ट्रात पाऊस कधी येतोय? मित्रांनो, आमच्यासाठी आणि आपल्यासाठी सर्वांसाठी महत्त्वाची आनंदाची बातमी म्हणजे महाराष्ट्रात जरी 2, 3, 4 तारखेला पाऊस नसला तरी 5 तारखेपासून राज्याच्या विविध भागात पुन्हा दमदार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. त्यावेळेस साधारणतः कोकणाच्या काही भागात हा पाऊस चालूच राहील. मात्र 5 तारखेपासून मध्य महाराष्ट्रामधील सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर, पुणे या जिल्ह्यामध्ये दमदार पाऊस पडू शकतो आहे. त्यानंतर मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, जालना, संभाजीनगर, नांदेड याही भागामध्ये हा पाऊस 5 तारखेपासून जोर धरेल. 6-7ला जरी पाऊस कमी असला तरी 8, 9, 10 या 3 तारखांना महाराष्ट्रात जबरदस्त पाऊस राहील हा आपला अंदाज आहे. साधारणतः 6-7ला पावसाचा जोर कमी राहील, मात्र मराठवाड्याचा बहुतांश भाग असेल. उत्तर महाराष्ट्रामधील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक याही भागामध्ये 6 तारखेपासून पुन्हा पावसाचा जोर वाढेल. त्यानंतर आपण जर विदर्भाकडे गेलो, बुलढाणा, अमरावती, अकोला, शेगाव, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात देखील 6 तारखेला, 7 तारखेला पाऊस दिसतोय आणि या भागात हा पाऊस राहील असंही आपला अंदाज आहे. 8 तारखेला आणि 7 तारखेला महाराष्ट्राच्या चौफेर भागामध्ये जवळजवळ सर्वच जिल्ह्यामध्ये हा पाऊस राहील असा आपला प्राथमिक अंदाज आहे. 8, 9, 10 या 3 तारखांना राज्यात शेतीयोग्य पेरणीसाठी खूप महत्त्वाचा पाऊस पडला असेल, त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी करू नये. साधारणतः पुढील 3 दिवस जरी राज्यामध्ये काही भागात मध्यम हलका पाऊस असला तरीसुद्धा दमदार पावसाची वाट शेतकरी पाहतोय आणि तो पाऊस 5 जुलैपासून महाराष्ट्रात येतोय. धन्यवाद.